आता मी याच्यात थोडा हिंग ॲड कर. आता हिला प्रॉपर अशी शिजवून घेईन. तुम्ही कांदे. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. बघा तर मी आत्ताच उठली आहे आणि उठली म्हणजे उठून आंघोळ पण झालेली आहे माझी. आणि हे पण आल्यात, हे पण रात्री घरी आले. तर आज जरा लेटच झाला उठायला, कारण लेट आले ते आणि आम्ही झोपलो पण लेटच जरा. तर आताच माझी आंघोळ झालेली आहे. यानं विचारलं नाश्ता काय बनवू, तर ते बोलले आज नाश्ता नको, आज मला डाळ भात भाजी खायची, कारण एवढे दिवस ते तिकडे होते ना, त्यांना आपल्या इकडचं सारखं जेवण भेटला नाही. आणि रात्री पण ते जेवले नाही. मी बोलली जेवा जेवा, पण ते लेट झालेला, तर ते बोलले नको. तर आता ते बोलतात डाळ भात बनव. डाळ भात आणि कांद्याची चटणी त्यांना खूप आवडते, तर आता मी ते बनवते. तर इथे मी दालीला फोडणी देत आहे. इकडे माझा भात झालेला आहे, हा थोडासाच घातले कारण कालचा हा शिल्लकचा पण आहे, त्याला पण मी गरम करून घेतलेला आहे. तर आता मी दालीला फोडणी देते. तर दालीला फोडणी देण्यासाठी पहिला मी त्याच्यामध्ये राई टाकते. राई थोडीशी कडकडली का त्याच्यामध्ये मी थोडा जिरा टाकला. आणि ह्यात मी आता कढीपत्ता टाकणार आहे. नंतर याच्यामध्ये लसूण आणि मिरची टाकत आहे मी. आता मी याच्यात थोडा हिंग ॲड करणार आहे. जास्त नाही करायचं हिंग, थोडाच केला मी. आणि मग याच्यात मी आता हळद ॲड करत आहे. ह्याच्यात मी आता पाणी ॲड केलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर इकडे मी डाळ बॉईल करून ठेवलेली आहे. आता ही त्याच्यामध्ये ॲड करते. ही बघा मी दालसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे, जी मी आधीच बॉईल करून घेतलेली. आणि गॅसची फ्लेम मी आता फास्ट ठेवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये एक चॉप करून ठेवलेला टोमॅटो टाकणार आहे.
त्याला उकळी घ्यायची आहे. तर आता डाळ झालेली आहे आणि याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे. मीठ नव्हता टाकला ना पहिला, हे बघा मीठ आणि ही कोथिंबीर. आता डाळ झालेली आहे. दोन दोनच मिनिटात मी गॅस बंद करणार आहे. इकडे मी कांद्याच्या चटणीची तयारी केलेली आहे. हे मी आठ कांदे घेतलेले आहेत छोटे छोटे आणि ती आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या आहेत आणि ही सुकी मिरची आहे. याच्यामध्ये मी मी मीठ पण ॲड करणार आहे. आता मी चटणी झाल्यावर दाखवते. ही बघा, तर आता चटणी पण बनवून झालेली आहे. हिला फक्त आता मी फोडणी देणार आहे तेलामध्ये. बघा, चटणीसाठी तेल रेडीच आहे. मी ह्याच तेलामध्ये आधी पापड तळून घेतले आणि मग आता ह्याच्यातच मी चटणी टाकणार आहे. म्हणजे फक्त तेलामध्ये चटणीला फोडणी देणार आहे. बघा, आता हिला प्रॉपर अशी शिजवून घेईन. तुम्ही कांद्याची चटणी कशी बनवता मला माहीत नाही, बट ही माझी रेसिपी आहे. अशी करून बघा, खूप टेस्टी लागते. बघा तर काय, याच्यामध्ये या चटणीमध्ये मी कोथिंबीर पण टाकली आहे. आता ही चटणी पण झाली आणि ही रात्रीची भाजी आहे ती पण गरम करून घेतली. ही डाळ आहे आणि हा आहे भात आणि हा शिल्लकचा भात. ही आहे माझी कॉफी जी आता मी पिणार आहे. आधी तिथे बसले. बाबू आतमध्ये जा ना बेलू.
मम्मी मला अडकवते.
काय <laughs> यो बघ,
लवकर ये.
हे बघा बेलू, बेलू बघा कसं. आता मी बाहेर निघाले ना, यो पण बाहेर निघाले नाही. प्रचिती आता स्कूलमधून आली. अ इकडे हे बाजू ना.
यो मग जाऊन
त्यांची दोघांची मस्ती चालू आहे गाईज, बघू शकता.
गाडी पाडीन बघ.
बघा किती मस्ती. अरे मला जायचंय लवकर, ती पोरी वाट बघते तिथं. हे बघा, ए किती आगाव आहे बघ. हे बघा प्रचिती आलेली आहे.
पप्पा नाही ना?
पप्पा झोपले. थांबा. <laughs> हे बघा बेली, बाय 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 पशु.
मम्मी ती बासुरी गाडी ठेवा.
हो हो ना, ते बघ त्याला आतमध्ये ने.
हा, मी क्लास घ्यायला.
हा चालेल. इथं पाणी बघ. चालेल चल.
बघा तर मी आलेली आहे सलूनमध्ये आणि हायड्राफेशियल चालू आहे. मी आधीचा शूट नाही घेतला. तर ही क्लायंट आहे, हिचं चौथी सेटिंग आहे हायड्राफेशियलची, कारण तिच्या फेसवर स्कार्स खूप आहे आणि चौथ्या सेटिंगमध्ये खूप तिला म्हणजे तीन सेटिंगमध्ये खूप फरक पडला. तर ती ही ही तिची चौथी सेटिंग होती. तर हिचा हायड्राफेशियल होतच आलेला आणि तेवढ्यातच मला अजून एका क्लायंटने फोन केला का मॅम तुम्ही आहात का सलूनमध्ये? मी बोलली हां आहे, या ना तुम्ही. तर मग हिच्या हायड्राफेशियलचा एंड होतच होता, तर तेवढ्यात ती पण क्लायंट येऊन बसलेली आणि ती क्लायंट आली तर वाजले होते साडेआठ. नंतर मग साडेआठच्या नंतर तिचा पण फेशियल स्टार्ट झाला. मी क्लायंटला विचारलं तुमची Video घेऊ शकते का, तर क्लायंट बोलली का नाही सॉरी माझी Video नका घेऊ, तर मी Video नाही घेतली.
हॅलो गाईज, तर आता माझा सेकंड फेशियल झालेला आहे, हायड्रा फेशियल. तर क्लायंटकडून आपण आज रिव्ह्यू घेऊया. हाय सानिका, आज तुझा हायड्रा फेशियल केला तर तुला कसा म्हणजे आजचा एक्सपिरियन्स काय होता तुझा?
गुड एक्सपिरियन्स आहे, खूप चांगलं वाटलं. कृपया कोणाला अजून करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. अं, संध्या ब्युटी सलून.
हां, thank you.
Thank you, welcome.
Client गेल्यानंतर मी पण मग घरी निघाली. बघा तर गाईज साडे दहा वाजले आहेत आणि मी आत्ता आली पार्लरमधून. क्लायंट होते, सो आता जरा लेटच झालं. तर हा Vlog मी इथेच एंड करते. जर तुम्हाला माझे Vlog आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर माझ खाली जो बेल आयकन आहे ना त्याला प्रेस करा, म्हणजे मी ज्या ज्या Video टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला आधी येतील. तर चला हा Vlog इथेच एंड करते. बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.